शिवसेना चेंबूर विधानसभा शाखा क्रमांक 153 तर्फे रथसप्तमी निमित्त घाटला येथे लेण सौभाग्याचे वाण संस्कृतीचे भव्य हळदी कुंकू समारंभ व लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. आयोजक चेंबूर विधानसभा आमदार तुकाराम रामकृष्ण काते यांनी आयोजित केलेल्या या हळदी कुंकू सोहळ्यात घाटला परिसरातील 5000 माता भगिनींनी लाभ घेतला. यावेळी लकी ड्रॉ विजेता महिलांना आकर्षक बक्षीस वितरण करण्यात आले.
रथसप्तमीचा हे हळदी कुंकू
चेंगराचेंगरी करू नका प्लीज. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांना विनंती आहे, सहकार्य करा.
यापूर्वी देखील शिवसेना शाखा, शिवसेना लोकप्रतिनिधी यांच्या वतीने यापूर्वी देखील मोठ्या प्रमाणावर या घेतलेला आहे.
बसा, शेवटच्या टप्प्यामध्ये सहकार्य करा, गोंधळ करू नका. तुम्ही त्या ठिकाणी स्तब्ध उभे राहा जरा, 10 मिनिटं उभे राहा. लाईन इकडून आहे हो ताई, हा, या अशा लाईन मध्ये या, इकडून तिकडे जा, त्या साईडने तिकडे जा, ती लाईन इकडे, या साईडने सरकत राहा प्लीज प्लीज प्लीज.
गेल्या वर्षी या ठिकाणचे माननीय खासदार शेवाळे साहेब तसेच शेवाळे वहिनी यांनी या मैदानामध्ये पहिल्यांदा शिवसेनेचा हळदी कुंकू घेतलेला आहे आणि यावेळेला कातेसाहेब निवडून आले.
कोणी गोंधळ करू नका. या लाईन मधून सिंगल सिंगल चला, तिथे थांबून ठेवू नका.
लाडक्या बहिणींचा भरपूर प्रतिसाद हा शिवसेनेच्या प्रत्येक उमेदवाराला भेटला, कारण महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री त्यावेळेचे आणि सर्व लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ एकनाथ शिंदेसाहेब यांनी ही लाट निर्माण केली लाडक्या बहिणीच्या स्वरूपाने, योजनेच्या रूपाने, आणि त्याचा फायदा सर्वच आमदारांना झाला आणि मोठ्या संख्येने या भागात पण आमदार निवडून आले.
महिलांना विनंती आहे त्या ठिकाणी थांबून ठेवू नका, एक एक सरकत राहा प्लीज लवकर. कोणी बॅरिकेड हलवण्याचा प्रयत्न करू नका, लाईन नका. ताई थांबा, ताई थांबा, तुम्ही पुढे कशाला आला? तुम्ही तिकडूनच जायचंय हो ताई, तुम्ही जरा थांबा, तुम्ही तिकडूनच जायचं होतं, इकडे पुढे कशाला आला? तिकडे बॅरिकेड आहे, लाईन तिकडून येते अशी.
त्यामुळे त्यानंतर होणारे हे हळदी कुंकू हे अतिशय विशेष आहे, हे त्यांच्या उपस्थितीवरून आपल्याला लक्षात येत आहे आणि हीच शिवसेनेची
हा लाईन त्या ठिकाणाहून पुढे सरका, तिकडे कातेसाहेबांच्या बॅनर कडून आतमध्ये क्यू आहे,
कृपया
ताकद यापुढे
तुम्ही पुढे कशाला
ज्यांच्यासोबत लहान मुलं आहेत
देखील या
येताय प्लीज?
त्यांनी कृपया रांगेत येऊ नका, थोडं बसून राहा.
संपूर्ण प्रभागामध्ये, विधानसभेमध्ये
15
सर्वांनी थांबा जरा
येणाऱ्या काळामध्ये
मिनिटात रांग हलवेल.
प्लीज, थांबा सर्वांनी, गडबड करू नका,
दिसून येईल, हा विश्वास मी व्यक्त करतो. या ठिकाणी या हळदी कुंकू घेण्यासाठी ज्यांनी ज्यांनी अथक प्रयत्न केले, भरपूर मेहनत केली सर्वांचे,
ज्यांच्याकडे लहान मुलं आहेत त्यांनी थोडंसं थांबा.
सर्वांनी बसून घ्या, सर्वांनी बसून घ्या, कोणी पुढे जाऊ नका.
त्या सगळ्यांचे या ठिकाणी मी अभिनंदन करतो.
ताई हो ताई, ताई हो ताई, कशाला गोंधळ करता एवढा?
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय करत आहे? सुशिक्षित मला, तुम्ही जरा शांततेने चला प्लीज. काय दुखापत झाली, काय झालं तर कोण जबाबदार आहे तुम्हाला?
नक्कीच होणार. त्याचबरोबर आणखीन महानगरपालिकेसाठी
शांतपणे शांतपणे प्लीज, गडबड करू नका, गोंधळ करू नका.
जे शांतपणे जागेवर उभे आहेत त्यांचे खरोखर मनापासून आभार.
Mumbai साठी ज्या मूलभूत गरजा आहेत, ज्याच्यामध्ये SRAचा किंवा घरांचा जो प्रश्न हा सर्व कुटुंबासाठी महत्त्वाचा आहे आणि त्याच्यावर देखील काम केले जाईल आणि त्यासाठी शिवसेना नेहमी याच्या अगोदर देखील प्रयत्नशील राहिलेली आहे आणि यापुढे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे आमचे शेवाळे साहेब, आमचे आमदार काते साहेब, या सर्वांच्या वतीने या प्रश्नासाठी प्रमुख गरज म्हणून वेळ दिला जाईल आणि
सर्वांना विनंती आहे, तुम्ही तिथेच थांबा, तिथून एंट्री आहे, त्या साईडने एंट्री आहे तिकडून, तुम्ही पुढे कशाला येताय? पुढे येऊ नका, तिथूनच एंट्री आहे. ए झटपट सरकवा रे भगवान, भगवान चला ना ताई, तुम्ही थांबून राहणार, चला लवकर, चला लवकर प्लीज प्लीज. ओ ताई माई अक्का चला की. ओ कोण आहे तिकडे, कोण आहे? ओ ताई कोण आहे तिकडे?
तुम्ही जेवढी
पूर्णत्वाकडे घेऊन जाणार.
बॅरिगेडवर कोण आहे?
धन्यवाद.
शांतता राखाल 15 मिनिटं.
चला ना लवकर, करू नका, एक एक सिंगल मध्ये चला पटपट.
मैं सबसे पहले महाराष्ट्र के आराध्य देव छत्रपति शिवाजी महाराज का मान का मुजरा करते हुए, महामानव डॉक्टर आम्बेडकर को अभिवादन करते हुए और
ताई चला सरकार, आणि आउट करा, आउट करा लगेच. कोणाचा तरी फोन या ठिकाणी हरवलेला आहे.
स्पीकर स्पीकर सांभाळा कृपया,
फोन कोणाला मिळाला असेल
हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे का अभिवादन करते हुए,
स्पीकर पडेल, कृपया
सहकार्य करा, कोणाचा तरी फोन हरवलेला आहे.
माई को अभिवादन करते हुए आज का जो ये
स्पीकरला धक्का लावू देऊ नका, पडेल तो.
चला हे लवकर, हे बाबांनो लवकर, झटपट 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 झटपट.
भव्य हल्दी कुमकुम समारंभ हमारे लोकप्रिय आमदार आदरणीय श्री तुकाराम कातेनी जी ने जो अरेंज किया है वो एक बहुत ही विशाल रूप में है। आप देखते हैं कि हज़ारों की संख्या में घाटला की सब महिलाएं यहाँ पर उपस्थित है और ये लाड़की बहनें
छोट्या छोट्या मुलींना देऊ नका, छोट्या मुलींना देऊ नका. हा ठीक आहे, चला सरकार ताई थांबू नका
जो हज़ारों की संख्या में उपस्थित है, ये उनकी ताकत है, ये जनशक्ति है, जो शक्ति इनको आगे चेंबूर की सेवा करने के लिए ताकत देगी।
चला कोणी थांबू नका प्लीज, मेहरबानी करा.
और ये तुकाराम काते चेंबूर की जो जो जैसा कि उन्होंने बताया SRA की
सर्वांना विनंती आहे,
स्पीकर कृपया सांभाळा, पडू शकतो तो.
घाटलेकर की सबसे बड़ी जो प्रॉब्लम है वो सॉल्व करेंगे और भी जो जो यहाँ की तकलीफें हैं वो तुकाराम काते हमेशा, वो मैंने देखा है कि बहुत ही उनका जो काम करने का तरीका है वो बहुत ही फास्ट है, बहुत ही फटाफट वो कोई भी डिसीज़न लेके फटाफट वो हर जगह पर उपस्थित रहते हैं।
सर्वांना ताई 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 सर्वांना विनंती आहे. हो ताई, हो ताई, जरा थांबा की हो ताई, कशाला गडबड करता हो? हो ताई, अरे माझ्या आईचं थांब ना इकडे, हार घे तिकडे, हार घे. हो ताई, हो जरा थांबा, एवढे धक्काबुक्की करू नका, लहान मुलं आहेत सोबत, वयस्कर मंडळी, जरा थांबा ना.
कोई भी नागरिक जो उनको बुलाता है वहाँ पर जाकर उनकी समस्या वो हमेशा सॉल्व करने के तैयार रहते हैं। ऐसे एक साधारण व्यक्तित्व बनकर आमदार हम लोग को मिले हैं।
हो जरा थांबा,
वो आमदार यहाँ की चेंबूर को एक नया यहाँ का आयाम देगा, नया चेंबूर को बनाएंगे और चेंबूर को श्रेष्ठतम सर्वोत्तम बनाएंगे, ऐसी मेरी उनको बहुत बहुत शुभकामना है और हम सब उनके साथ में हैं।
जरा थांबा, जरा गडबड करू नका प्लीज, मेहरबानी करा, मेहरबानी करा, गडबड करू नका. लहान मुलं सोबत आहेत तुमच्या बरोबर, वयस्कर महिला बसलेल्या आहेत.
मैंने अभी अभी सेना में जो प्रवेश किया है, हमारी सब पूरी टीम उनके साथ में है और
तुम्ही गोंधळ केला तर मी थांबवणार तुम्हाला,
कृपया सर्व
जो जो
कोणालाही सोडणार
आदरणीय माता भगिनींना विनंती आहे,
तकलीफें हैं चेंबूर की वो हम लोग सब मिलकर
कोणालाही सोडणार नाही.
सुरक्षितपणे घरी जायचं असेल तर थोडा संयम बाळगा.
हमारे आदरणीय श्री डिप्टी CM Eknath Shinde ji के नेतृत्व में, हमारे राहुल शेवाळे जी के नेतृत्व में और तुकाराम जी के नेतृत्व में यहाँ पर चेंबूर की हर समस्या का समाधान होएगा।
थांबा थांबा थांबा. हो ताई, हो ताई, थांबा की ताई, थांबा जरा. मी कोणालाही सोडणार नाही, कोणालाही सोडणार नाही,
इतना ही कह के मैं सबको हल्दी कुमकुम हमारी बहनों को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ और उनका सुख और समृद्धि की मैं प्रार्थना करता हूँ भगवान से, सबको सुख समृद्धि दे और अपने जीवन में नए आयाम पे पहुँचे, उनके बच्चे आगे बढ़े और घाटला में जो जो प्रॉब्लम्स है वो सब सॉल्व हो, चेंबूर की जो जो तकलीफें हैं दूर हो।
कोणालाही सोडणार नाही. जरा थांबा, जरा थांबा ताई. चला लवकर पुढे सरका, चला.
जैसा कि चेंबूर पहले से ही आपको मालूम है कि एक जो चेंबूर है वो हब हो चुका है पूरा Mumbai शहर में और इस हब को और आगे बढ़ाने का काम आदरणीय श्री
मी लाईन बंद करणार हा, धक्काबुक्की कोणात तर लाईन बंद करणार. हो ताई, हो चला मागे सरका तुम्ही, चला मागे, चला मागे सरका.
ज्या उजव्या बाजूच्या आदरणीय माता भगिनी थांबल्या त्यांच्या खरोखर मनापासून वाण सगळ्यांना भेटणार आहे, काळजी करू नका.
तुकाराम काते जी करेंगे। आपको क्या लगता है कि इतनी जो तादाद में महिलाएं जो उपस्थित है, जैसा कि आपने लाड़की बहन का रिजल्ट देखा है कि महाराष्ट्र में जो सरकार बनी है उसमें लाड़की बहन का बहुत बड़ा योगदान है और आज भी वही आपको सामने दिखने मिल रहा है कि हजारों की तादाद में यहाँ पर महिलाएं उपस्थित है, लाड़की बहनें उपस्थित है और उनकी ताकत ज़रूर यहाँ पर शिवसेना का नगर सेवक बनाएगी, ऐसी मैं उम्मीद करता हूँ।
ताई थांबा जरा ताई. अरे माझ्या आई थांब, तू तिकडे जा, साईडला साईडला जा. तिकडे लाईन अरे चला चला.
महत्वाचे आहात.
मला फ्रीज भेटला त्याच्याबद्दल काते साहेबांना माझ्याकडून thank you.
तुम्ही जेवढे शांतता राखाल तेवढे सुरक्षित घरी जाल.
काय तुमचं नाव काय?
माझं नाव ऋतिका भरत मांडवकर.
अच्छा,
तुम्हाला फर्स्ट डिनर काय लागलंय?
फ्रीज लागला.
काय सांगणार आहे काते साहेबांबद्दल?
काते ह्या कार्यक्रम
खूप छान झाला.
खूप चांगला झाला.
तुम्हाला कसं वाटतंय की असं दरवर्षी आयोजन झालं पाहिजे?
सहकार्य करा.
झालं पाहिजे असं दरवर्षी व्यवस्थित कार्यक्रम झाला
पुढच्या 10 मिनिटात तुम्ही घरी असाल तर तुम्ही गडबड केली नाही तर,
तुम्हाला वाटलं होतं का फ्रीज लागेल तुम्हाला?
पाहिजे.
तुम्हाला आनंद येईल?
नाही नाही असं वाटलं नव्हतं मला, पण नशिबाने काते सरांच्या याच्याने लागलं.
तुम्ही गडबड केली नाही तर पुढच्या 10 मिनिटात सुरक्षितपणे घरी असाल.
धन्यवाद ताई.
आज <clears throat> घाटला गाव आणि परिसरामधून सर्व हळदी कुंकू आम्ही ठेवलेलो आहोत. काय झालं, 12 वर्ष हे कार्यक्रम कोणीच घेतलं नाही आहे. आमदार खासदार सर्व झाले, नगरसेवक झाले, परंतु असला कार्यक्रम परत कधी घेतला नाही. मी माझी मिसेस मंगला काते ह्या नगरसेवक असल्यानंतर आम्ही तेव्हापासून हा कार्यक्रम घेतो आहे. आज मला खूप समाधान आहे की मी इथे आमदार झालो आणि हा कार्यक्रम मला घेतला मी आणि त्याला खूप जबरदस्त प्रतिसाद माझ्या माता भगिनी आणि बंधूंनी दिला आहे. खूप महिला आल्या, सर्वांना कुणालाही नाराज न करता आणि एवढी गर्दी असूनसुद्धा कुठेहीच गालबोट न लागता हे सर्व आम्ही सर्व आमचे कार्यकर्ते, सर्व रवी महाडिक आणि आमचा लक्ष्मणजी, या सर्व या लोकांनी खूप मेहनत घेतली. तुषार काते, गणेश काते, बाकीचे आमचे आकेश आंधे वगैरे ह्या लोकांनी खूप मेहनत घेतली आणि हा कार्यक्रम यशस्वी झाला. आणि मोठ्या नेत्याच्यासुद्धा म्हणजे सभेला एवढी मोठी माणसं नसतात, परंतु एवढी गर्दी झाली आणि सर्व समाधानाने महिला आमच्या ज्या भगिनी आहेत त्या सर्व गेल्यात, तर त्यात मला समाधान आहे.
याबद्दल
आता हे एवढं पब्लिक बघून सर्वांची झोप तर उडणारच आहे, कारण काय हाक मारल्यानंतर भावाने हाक मारला आहे बहिणीला आणि बहीण त्या भावाच्या हाकेला आज इथे आलेल्या आहेत आणि त्यासाठी भरपूर मोठा हा समुदाय म्हणजे माता भगिनी भरपूर आल्या होत्या आणि त्या समाधानाने आपल्या आपल्या घरी गेल्या.
येणारे महानगरपालिका
हाही आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी आशीर्वाद मला पण दिला आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांनी मला सांगितलेलं आहे की आपल्या पाचीच्या पाची सीट ज्या आहेत त्या शिवसेनेच्या यायला पाहिजेत, असं एकनाथ शिंदेनेच माझ्यावरती जबाबदारी दिली आहे. मी पूर्ण प्रयत्न करणार की एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेलं जे शब्द आहे ते मी पूर्ण करेन आणि जास्तीत जास्त शिवसेनेचे कसे नगरसेवक निवडून येतात त्याच्यावरती बघित राहील.
विधानसभा चुनाव
ह्या प्रोजेक्टसाठी कालच इन्व्हायरमेंटची फाईल आलेली आहे आणि ती चांगल्या म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रयत्नाने ती एन्व्हायरमेंटची फाईल पूर्ण झालेली आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी आणि मी पाठपुरावा, रवी महाडिक आणि आपल्या लक्ष्मण पांढरे आणि त्यांच्या सोसायटीतले काही मेंबर यांनी मेहनत घेतली आणि ते मेहनतीला फळ मिळालं आहे आणि लवकरात लवकर SRA चालू होईल आणि लोकांना जे जे स्वप्न आहे ते स्वप्न आपण पूर्ण करू. आणि घाटल्यात खारदेवनगरमध्ये जेवढ्या SRA आहेत, जे बिल्डर काम करत नाहीत त्यांना हाकलून नवीन MMRD किंवा सिडको किंवा म्हाडा हे आणून त्यांचं प्रोजेक्ट आपल्याला पूर्ण करायचं आहे.
तुम्ही
लोकांना खात्री पटले की जो विकास आहे चेंबूरचा हा तुकाराम कातेच करेल, म्हणून काँग्रेसचे 40 ते 50 वर्ष असलेले सदस्य आमचे लक्ष्मणजी खोटारी हे त्यांच्या सर्व सहकाऱ्यांबरोबर आले आणि त्यांनी शिंदे साहेबांच्या समोर प्रवेश केला. त्याबरोबर आमचा संतोष डिके म्हणून आहे, तो कुणबी समाजाचा आहे, OBC समाजाचा नेता आहे, त्यांनी हा पूर्ण प्रवेश केला आहे. त्यांचं आम्ही स्वागत केलं आणि त्यांची जी कामं आहेत ते आम्ही कामं पूर्ण करू.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।